इथे अगं तिच्या की-
येळकोट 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 घे.
येळकोट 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 घे.
ये क्या है?
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे येळकोट या विषयावरती. कारण मित्रांनो, आमच्या बावी गावामध्ये अविरत दहा दिवस ही परंपरा जपली जाते. परंतु मित्रांनो, येळकोट म्हणजे काय किंवा खंडोबाला जी मार्तंड आणि मल्हार ही पदव्या दिलेल्या आहेत या नेमक्या काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, चंपाषष्ठीला यात्रा चालू होते, तीन दिवसाची यात्रा असते आपली. परंतु या चंपाषष्ठीच्या अगोदर सात दिवस घटस्थापना होते आणि या घटस्थापनेच्या दिवशी खंडोबाचं म्हाळसाबरोबर लग्न लागतं. तिथून या यात्रेला सुरुवात होती आणि आमच्या गावातला प्रत्येक व्यक्ती हा संध्याकाळी रोज दिवटी पेटलेली मशाल म्हणजे येळकोट घेऊन गर्जना करत जात असतो की येळकोट येळकोट घे अशी गर्जना करत तो खंडोबाला जात असतो. मित्रांनो, तुम्ही जेजुरी असेल किंवा पालीचा खंडोबा असेल किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी खंडोबाचे देवस्थान आहेत त्या ठिकाणी तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जना ऐकली असेल. परंतु आमच्या बावी गावामध्ये येळकोट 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 घे अशी गर्जना दिली जाते. तर या येळकोट म्हणजे काय हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. येळ म्हणजे सात आणि कोट म्हणजे कोटी. येळकोट म्हणजे सात कोटी सैन्यांचा अधिपती म्हणजे आपला खंडेराया. आणि मल्हारी, मल्हारी म्हणजे काय तर मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केल्यामुळे खंडोबाला मल्हारी असं म्हणलं जातं. तसंच मार्तंड, मारतोंड किंवा मुंडके उडवणारा असा हा पराक्रमी राजा म्हणजे खंडेराया अशी या नावांची ख्याती आहे, अशा या नावांचा अर्थ आहे. तर मित्रांनो, चला येळकोट या विषयावर आपला हा व्हिडिओ चालू होतोय. तुम्हाला सविस्तर सांगतो की कसा हा उप आमचा उपक्रम चालू असतो. तर चला आपण येळकोट घेऊन जाऊया खंडोबाला, चला पाहूया. या ठिकाणी आमच्या आई साहेब हे बघा सुती कपड्यानं येळकोट बांधत आहेत. या येळकोटाला सुती कपड्यानं बांधायचं पूर्ण व्यवस्थित आणि मग तो तेलात बुडवून मग पेटवायचा. आणि मग ही लहान मुलांची अशी गडबड असते, मी घेणार मी घेणार मी घेणार म्हणून.
हा हा
पहा.
थांब जरा दोन दोन दोन
पाच मिनिटं तिच्या हातात द्या, तिघी जणी पण आहेत ना.
थांब ग, थांब ना, दोन पीठ होती ना.
अहो बास मनाने पेटत असतो.
धर
नीट धरू द्या तिला, तिने नाही पकडलेला
ते ना पुढं तो उजव्या हातात धर,
ते पडला.
अंगावर टिपकं पडतेल बघ.
तेलाचं टिपकं पडत असते तर खाली वाटेल.
हा म्हणा, येळकोट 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 घे, येळकोट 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 घे. कुठं चालला हो?
तिच्या हातातला घ्या आता तुम्ही.
हा सोड. येळको अगं टिपकं पडतेल चल.
हे.
हे तिथे तो तो स्वरा देते इथे असतं पडा.
ए, अजून कोण आहे? शिवा
कोण नाही येत या.
इथे अगं तिच्या केसाला लागला. अगं तिच्या
ए जी मंगल भवन।
शिवा कुठे गेली?
थांबा तिकडे, शिवा रडायला लागली.
दाजींच्या
अरे धर की बघ.
दाजी म्हणा, थांब थांब. बरं सर, ते ना घेऊ दे सर, सोडते विषय. दाजी म्हणा.
चीटिंग करता है तू, चीटिंग चीटिंग चीटिंग.
गेली पोरगी यायची. येळकोट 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 घे.
येळकोट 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 घे.
येळकोट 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 घे. येळकोट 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 घे.
आता भंडारा लावूया आपण. हा. खंडोबा
गाभाऱ्यामध्ये आपण आहोत. हे खंडोबाची मूर्ती आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि जीर्णोद्धारापूर्वी जे खंडोबाचं मूळ होतं, देव होते, ते इथं आहेत खाली, खाली दाखवा, इथं खाली. आणि ही नवीन बनवलेली मूर्ती आहे. असा आहे गाभारा. आणि हा गाभारा जर सोडला तर मग त्यानंतर पुढचा सभा मंडप आणि शिखर हे नंतर झालेलं आहे, पण मूळ हा गाभारा आहे. इथं देवटी ओवाळायचे हे आहेत ना.
हा चला.
येळकोट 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 घे. मंदिरात आज जायचं नाही?
मंदिरात गेला दाखवले माणसं घसरून पडते ती.
अच्छा, ही उद्याची तयारी आहे का?
हा. हे
हो.
येळकोट येळकोट घे. येडं कुठे गेला का?
येळकोट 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 घे.
पैसा चला.
काय उद्याची तयारी आहे काय? खंडोबाच्या लग्नाची बुंदी तयार बन बनवायला चालू आहे बघा. हनुमान केटर्स बावीचेच आहेत आमचे. येळकोट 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 घे. येळकोट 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 घे. येळकोट येळकोट घे. मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला आमची खंडोबाची यात्रा चालू होते. खंडोबा म्हणजे आमचं बावीकरांचं एक जिव्हाळ्याचं श्रद्धास्थान आहे. या देवाची यात्रा म्हणजे खंडोबा लग्न असतं, त्या लग्नाच्या निमित्ताने ही यात्रा असते असं आहे ते.
अरे कहना क्या चाहते हो?
कारण अठ्ठावीस तारखेला ज्यावेळेस यात्रा चालू होते त्यावेळेस घटस्थापना होते आणि अठ्ठावीस तारखेला म्हणजे पहिल्या दिवशी घटस्थापना झाली त्यावेळेस म्हाळसासोबत खंडोबाचं लग्न होतं. आणि त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे नागदिव्याच्या दिवशी बानूसोबत खंडोबाचं लग्न होतं. त्या दहा दिवसामध्ये खंडोबाच्या लग्नाचा पूर्ण हा जो बन इंतजाम आहे त्याचा हे आमचे ग्रामस्थ सोहळा साजरा करत असतात आणि त्यालाच एक यात्रेचं स्वरूप येतं. या दहा दिवसामध्ये खंडोबाचं लग्न लग्नाच्या निमित्ताने गावामध्ये अनेक विविध कार्यक्रम असतात. तमाशा असतो, ऑर्केस्ट्रा असतो, गोंधळे असतात, कुस्त्या असतात आणि शेवटच्या दिवशी म्हणजे मला वाटतं अकराव्या दिवशी बोकडाचा सुद्धा कार्यक्रम असतो.
अच्छा.
दैत्याला बोकड दिलं जातं असं म्हणतात. परंतु जर बळीराजाच्या हिशोबानं जर हा हे बघितलं तर आपण क्षत्रिय किंवा ह्या भूमीचे रक्षक म्हणून निमित्त जरी दैत्याचं असलं तरी ते सर्व हे कापणारे आणि उत्सव साजरा करणारे सर्वच यामध्ये सहभागी असतात आणि सर्वच मिळून
ठीक है.
या मेजवानीचा आस्वाद घेत असतात. येळकोट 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 घे, येळकोट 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 घे. मित्रांनो, ज्यावेळेस अठ्ठावीस तारखेला आपली यात्रा चालू होते त्यावेळेस घटस्थापना होते, म्हणजे घट बसतात आणि या घटस्थापनेपासून आमच्या या बावी नगरीतील प्रत्येक माणूस हा येळकोट घेऊन म्हणजे ही मशाल घेऊन खंडोबाला, ज्ञानेश्वर माऊली, अंबाबाई आणि मारुतीच्या मंदिरात या ठिकाणी जे देव आहे त्या देवाला नमस्कार करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी येत असतो. ही एक अविरत चालणारी परंपरा आहे. गावातला प्रत्येक जण या ठिकाणी येतो. जसं महादेवाला हर हर महादेव असं म्हणून युद्ध केले जायचे किंवा युद्धाची एक गर्जना दिल्यानंतर उत्साह निर्माण व्हायचा, त्याच पद्धतीनं मला वाटतंय पूर्वी रक्षणासाठी मशाल हाती घेतली असावी आणि या मशालीच्या उजेडात किंवा पूर्वी आता ही नेमकं मशाल किंवा हे येळकोट कशासाठी घेऊन जातात हे जर कोणाला विचारलं तर सांगता येत नाही, पण माझा एक अंदाज असा आहे की येळकोट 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 घे असं म्हणल्यानंतर एक वेगळी वेगळ्या प्रकारची एक ऊर्जा निर्माण होते.
बात तो सही है.
त्या या ऊर्जेत अनेक भाविक भक्तांची कामं होत होते, खंडोबावरती श्रद्धा असते आणि अशी लोक गावातली प्रत्येकजण हा येळकोट घेऊन हा दहा दिवस या ठिकाणी येत असतो. अशी ही एक अविरत चालणारी परंपरा आहे. आणि या बावी नगरीत खंडोबावरती जी ज्या लोकांची श्रद्धा आहे ती कुठेही असली जगभरात तरी या ठिकाणी येत असतात आणि ही प्रथा अविरत चालू आहे. मित्रांनो, आता आपण मारुतीच्या मंदिरामध्ये आहोत. चालू झालं. येळकोट येळकोट घे. मित्रांनो, हे आहे ज्ञानेश्वर माऊलीच्या बाजूला असणारं गणपती मंदिर आणि बाजूला ज्ञानेश्वर माऊली मंदिर आहे. तर येळकोट घेऊन जात असताना घरून येळकोट निघाल्यानंतर सरळ आपण खंडोबाच्या मंदिरामध्ये जातो. खंडोबाच्या मंदिरात नतमस्तक झाल्यानंतर पुढे अंबाबाईला जातो आणि अंबाबाईवरून परत येत असताना मारुतीच्या मंदिरात आणि मारुतीच्या मंदिरातून ज्ञानेश्वर माऊली गणपती मंदिर आणि मग येळकोट घेऊन आपण घरी जातो आणि हा येळकोट तुळशीत ठेवतो. अशी दहा दिवस हा उपक्रम चालू असतो आणि अशी परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे.